आमदार अभिजित पाटील व आमदार आवताडेंची अध्यक्षपदी निवड. आमदार आवताडे व आमदार अभिजित पाटील यांची विधानसभा तालिका अध्यक्षपदी निवड करण्यात आल्यानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासह माढा मतदारसंघातील जनतेकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. हे निवड महाराष्ट्र राज्याच्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अधिवेशनाच्या प्रारंभी केली. आमदार अभिजित पाटील यांची माढा विधानसभेतून निवडून येऊन पहिलीच टर्म असताना देखील विधानसभेत आक्रमक होत आवाज उठवत आहेत. तर पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांची दुसरी टर्म आहे. त्यांनी देखील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या प्रश्नांना हात घालून अधिवेशनात आवाज उठवून वाचा फोडत आहेत.
आणि सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे.
मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8च्या पोटनियम 1 अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री अमित साटम विधानसभा सदस्य, श्री किशोरप्पा पाटील विधानसभा सदस्य, श्रीमती सुलभा खोडके विधानसभा सदस्य, श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य, श्री नितीन देशमुख विधानसभा सदस्य, श्री संजय मेश्राम विधानसभा सदस्य, श्री अभिजित पाटील विधानसभा सदस्य, श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य, श्री समाधान आवताडे विधानसभा सदस्य.